रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर उद्या पुण्य प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं माझ्याच गावी काजड या ठिकाणी चाललेला एकंदर उद्याची तयारी म्हणजे स्वयंपाक. एकंदर उद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही जुन्या पद्धतीची पाडलेली कळी.
नाही, दवाखान्यात नाही पुरवलेलं नाही. आता सॉरी म्हणायचं तेवढं लई येड आहे. चुकलं सॉरी. काय झालं? रविवारी नाही नाही म्हणलं, लवकर उठायचं नाही, तिकडं जायचं म्हणून मग पटापटा उठायचं, आंघोळ करायची, जाऊन यायचं.
मागवून घ्यायचं होय नाही तर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
अवघे बाळकाचे व्याप्ते, अवघे बाळकाचे व्याप्ते.
महाराज बोलतायत बाप आपल्याकरता काय करतो, तर महाराज बोलतायत बाप करी जोडी लेकुराची ओढी. बाप रात्रंदिवस धावपळ करतो तो कोणा करता? बाप करी जोडी लेकुराची ओढी. मला वाटतं माझ्या समोर बसलेले जेवढे बाप म्हणून इथं आहेत बघा, त्या सगळ्यांचं एक वाक्य ठरलेलं असतं. जर आपण म्हणलं ना काय एवढी धावपळ करताय हो, जरा शांत राहावं, अहो तो बाप म्हणत असतो महाराज आमचा काळ वाईट होता बघा, आम्हाला नाही हे उपभोगायला मिळालं, पण माझ्या पोरांना काय कमी पडता कामा नये, आणि म्हणून पळतो बघा. बाप करी जोडी लेकुराचे ओढी, कशा करता हो? मुलांकरता. स्वतःचा विचार नाही, आपुली कुरवंडी वाळवणी. स्वतःच्या देहाचा विचार करत नाही, पण आपल्या बाळांकरता तो रात्रंदिवस धावपळ करतो. हा बापाचा उपकार आहे. हा बापाचा उपकार जसा आहे तसा आईचाही उपकार काय आहे हो? ज्ञानोबाराय आईचा उपकार आपल्याला ज्ञानेश्वरीत सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतायत आई आपल्या बाळाकरता काय करते हो? आई आपल्या बाळाकरता आपल्या शरीराची संपत्ती वेचते. ज्ञानोबाराय म्हणतात का अंगाजीवाची संपत्ती वेचोनी बाळाची करी पाळती, परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. आई काय करते हो? आपल्या अंगाजीवाची संपत्ती आई करते आणि आपल्या अंगाजीवाची संपत्ती आई बाळाकरता वेचते बघा. ती कशी वेचते हो? आयुर्वेदामध्ये वर्णन आहे, आईच्या शरीरातल्या अकरा थेंब रक्ताचं खर्चीकरण व्हावं तेव्हा तिच्या शरीरात एक दुधाचा थेंब तयार होतो. मग मला सांगा, अकरा थेंब रक्त ज्या आईनं जाळलं आणि त्यापासून दूध तयार करून ते दूध आपल्याला पाजलं, त्या आईच्या दुधाची किंमत आपण काय करू शकतो तेवढं सांगा.
नाही करता येणार. बरं, ते दूध पित असताना ते बाळ काय गुपचूप पित? नाही की हो, मांडीवर बसल्या बसल्या आईलाच बोच करत, आईच्याच गालात हात मारून देत, कधी कधी लाथ मारत, तर कधी कधी आपला देहधर्म आईच्या मांडीवरच करत. मग या मुलानं मला त्रास दिला म्हणून आई त्या पोराला सकाळी आठ वाजता जे खाली ढकलून देते ते संध्याकाळी आठलाच बघते. नाही व्हय? नाही नाही नाही, असं होत नाही देवा. कितीही त्रास त्या मुलानं देऊ द्या, त्या मुलाचा त्रास न मानणारी आई असते. परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. आई कधीही तो त्रास त्रास मानत नाही. जगद्गुरु तुकोबारायांना विचारलं, महाराज आज जर एखाद्या माणसानं आमच्या समोर बोलता बोलता त्याचा थुंका तोंडा उडाला तर आम्ही पुढून बोलतोय असं म्हणतो. आणि यानंतर देहधर्म आईच्या मांडीवर केलाय, पण तरी आई त्याचा त्रास मानत नाही. का मानत नसेल हो? मग त्याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या
मातेची आचे
आहे. मातेची आज चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. माझा बाळ मोठा व्हावा हाच विचार त्या आईच्या डोक्यात आहे, तिच्या चित्तात आहे, आणि म्हणून त्या बाळाचं सगळं आई सहन करते. म्हणून तर बघा शास्त्र सुद्धा बोलतंय, एक वेळेला एखादा कुपुत्र जन्माला येईल, पण कुमाता जन्माला येणं हे शक्य नाही बघा. कारण आईचं जेवढं प्रेम आपल्या बाळावर आहे तेवढं पण प्रेम या जगात दुसऱ्या कोणावर नाही. तुम्ही म्हणाल असं काय बोलता महाराज, मी आईचं जीवन हे आईचं नाहीच, ते बाळाचंच आहे हे तुम्हाला सिद्ध करून देऊ शकतो. फक्त माझ्याकडे लक्ष द्या आणि एक दोन प्रश्नांची उत्तरं द्या. मी तुम्हाला विचारतो, खरं सांगा, तुम्हाला अशा चमचमीत भाज्या खायला आवडतात का सपक? कीर्तनात खरं सांगावं लागतंय हा. चमचमीतच खायला आवडतात की नाही सांगा. पण माझ्या समोर बसलेल्या सगळ्या माऊल्यांना माझा प्रश्न आहे, तुम्हाला चमचमीत खायला आवडत असून सुद्धा तुम्ही विना तिखटाची आणि उगी कमी मिठाची भाजी खाल्ली का नाही? खाल्ली. तुमच्या करता का बाळा करता? बाळा करता. या प्रश्नातून सिद्ध झालं की तुमचं जीवन तुमचं नाही, ते बाळाचं आहे. म्हणजे आईचं जीवन हे सगळं बाळा करताय. बरं, खाणं हे पाहिलं, आता त्याच्यातल्या खाण्यातलं पौष्टिक खाणं बघा, म्हणजे खाण्यातले नियम सांभाळणं सुद्धा बाळा करताय. तिखट नको, आंबट नको, वडापावची मिरची नको, हे काय हे हो, बाळा करताय की नाही सांगा. आता खाणं सुद्धा तुम्हाला सांगतो, खरं सांगा, ते सुंटवडा करतात बघा, लय शुद्ध सांगत नाही, आपल्या गावठी भाषेत सुटवडा डिकवडा. हा, सुटवडा डिकवडा आपण खातो. खरं सांगा, अहो तो खाण्यानं ताकद येते की नाही? ताकद येते. मग सुंटवडा डिकवडा खाण्यानं जर ताकद येत असेल तर माझं मत आहे साठ वर्षाच्या आजीनं खायला काय हरकत आहे? काय बिघडतंय हो? खायला पाहिजे की ताकद येते. पण महाराज साठ वर्षाची आजी तिला तुम्ही डिश भरून द्या, खाणार नाही. पण खरं सांगा, तुम्ही तुमच्या करता तो जर स्वतः करता आई तो खात असती तर तिनं म्हातारपणात बी खायला पाहिजे होता, पण ते म्हातारपणात खात नाही. मग ते खाते ते बाळ असताना, म्हणजे कोणाकरता खाते? बाळा करताच खाते. म्हणजे आईचं खाणंही बाळा करताय आणि आईचं खाण्यातले नियम सांभाळणं हे सुद्धा बाळा करताच आहे. म्हणून आईचं जीवन हे बाळाचंच आहे बघा. म्हणून आई इतकं प्रेम या जगात आपलं कोणावरही नसावं. आईचं प्रेम बाळावर आहे आणि त्या बाळाला सुद्धा आईशिवाय दुसरं कोणीच या जगात नाही. म्हणून तर शास्त्र बोलतंय, तो बाळ मोठा झाला तर तो एक वेळेला विसरेल, पण आई मात्र तशी नसते. आई मात्र त्याच्यावर सतत कृपाच करत असते. आई त्याचं वाईट कधी चिंतत नाही, ते चांगलंच चिंतते.
मातेचा स्वभाव सूत्र धोरे एक देव, सूत्र धोरे एक देव.
महाराज सांगताय, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. एकच सूत्र आहे, जीव दोन जरी असले तरी त्याच्यातलं जीवाचं सूत्र मात्र एकच आहे. एवढ्या एकरूपतेला ती पावलेली असते. म्हणून बाळानं कितीही त्रास देऊ द्या, आई त्याच्यावर वैतागत नाही. एका कवीनं तर असं वर्णन केलेलं आहे. काय वर्णन आहे? म्हणे एका आईला एकुलता एक मुलगा, पतीचं छत्र लवकर गेलं, परिणामी एकट्या त्या आईनं त्या मुलाला शिकवला, वाढवला, नोकरीही लागली. मुलगा शहरात नोकरीला गेला, पण आई मात्र आता म्हातारी झाली बघा. गावाकडच्या त्या छपरामध्ये, छोट्याशा घरामध्ये ती राहत होती. कालांतराने पाऊस चालू झाला आणि ते छप्पर गळायला लागलं. त्या आईनं आपल्या बाळाला फोन केला, बाळा अरे घर गळतंय रे, घराच्या दुरुस्ती करता तरी ये. असं म्हटल्यावर त्यानं सांगितलं, आई पैसे पाठवून देऊ शकतो, मी येऊ शकत नाही. त्या मुलानं सांगितलं, मला यायला जमणार नाही. महाराज कालांतराने ते घर इतकं गळायला लागलं की आता तिला कमीत कमी पूर्वी इथं गळत होतं या बाजूला झोपा असं तरी करता येत होतं, पण आता मात्र तिला अंथरूण पूर्ण घरात कुठं टाकता येईना, सगळं घर गळायला लागलं. तिनं परत फोन केला, बाळा अरे माझी शयनाची शय्या सुद्धा घालता येईना रे.
अरे मला अंथरून टाकता येईना. बाळा थोडं तरी आता लक्ष दे रे, ये बाळा. तो मुलगा आला नाही. शेवटी त्या पावसात भिजून भिजून म्हातारी आजारी पडली. लोकांनी तिला दवाखान्यात नेलं. तिथंही तिनं सांगितलं एकदा माझ्या दादाला मला फोन करून द्या. फोन केला ना आईनं सांगितलं बाळा मी आजारी पडले रे, दवाखान्यात भेटायला तरी ये. मुलानं सांगितलं आई मी बिल पाठवून दिलेलं आहे, तू काळजी करू नको, मी येऊ शकत नाही. कालांतराने शेवटचा फोन गेला. आईनं सांगितलं बाळा आता थोडेच दिवस राहिलेत रे, मला असं वाटतंय की अगदी दहा पाच मिनिटाची मी सोबती आहे रे, शेवटचं पाणी पाजाय तरी बाळा ये, तू येईपर्यंत मी प्राण कंठात आणून तुझी वाट पाहते. बाळानं सांगितलं आई सुट्टी मिळत नाही, मी येऊ शकत नाही. आणि मग मात्र शेवटचा फोन गेला आणि त्या फोनवरती आई बोलली नाही बघा. डॉक्टरचा फोन होता आणि डॉक्टरनं सांगितलं तुमची आई गेली बघा. हे ऐकल्याबरोबर तो बाळ तिकडून धावत पळत आला. आईचं प्रेत आपल्या घराच्या समोर पाहिलं, धावत पळत आला आणि त्या आईच्या प्रेतावर पडून ढसाढसा रडायला लागला. आणि मग मात्र ती आई काय म्हणत असेल, एका कवीनं वर्णन केलंय. आई म्हणत असेल बाळा अरे जिवंत असताना तू आला नाहीस, पण बाळा नाही आला ना त्याचा खेद करू नको, मला त्याचा राग नाही, पण तू रडू नको. का रडू नको, तुला त्रास होईल रे. म्हणजे बाळानं कितीही त्रास देऊ द्या, आई बाळाविषयीचा त्रास कधी सहन करू शकत नाही बघा. आई म्हणते बाळा तू रडू नको रे, अरे तुला त्रास होईल बाळा, मला होऊ दे त्रास झाला तर तू का रडतो रे? अरे तुला वाटतं ना की माझी शय्या सजवली होती ना, आता मला आसन माझी अंथरूण मला घालता येत नव्हतं, तुला वाटत असेल म्हणून आपण रडावं, पण बाळा रडू नको, आता माझं आसन तयार झालं बघ, लोकांनी माझी शय्या फुलांनी सजवली बघ. आता तुला वाटत होतं घर दुरुस्त करण्याकरता मी तुला बोलवत होते, तू आला नाहीस म्हणून तुला रडता रडायला येतं का रे? रडू नको बाळा, कारण आता तू त्याची चिंता करू नको. माझं घर बांधलं गेलं, मला चांगली खोली मिळाली तीन पत्र्याची, आता त्या खोलीत पावसाची चिंता नाही बघ बाळा. माझं घरही स्मशानात बांधलं गेलं. ती आई काय म्हणते ऐका. शेज फुलांची सजवली डोली, स्मशानात मी बांधिली खोली. आई म्हणते बाळा माझी शेज सजली रे, आता माझी शय्या सजवली आहे आणि आता मला घर सुद्धा बांधून मिळालं, पण कुठं बांधलं? स्मशानात मी बांधिली खोली.
बाळा तुला वाईट वाटत असेल की शेवटचं पाणी पाजायला आलो नाही, पण मी जिवंत असताना तू आला नाहीस ना बाळा, ते चांगलं झालं. कारण मी जिवंत असताना तू जर आला असता तर तुझ्या आणि माझ्या प्रेमामध्ये चमचा आला असता रे, तो चमच्यानं पाणी पाजलं असतं बाळा. पण मी मेल्यावर तू आलास ना, ते चांगलं झालं. दोघाच्या प्रेमातलं तो चमचाही आता बाजूला जाणार आहे आणि तो अंगठ्यावरून पाणी सोडणार आहे आणि ती मी पिणार आहे. म्हणून ती आई म्हणते, आता मजसी कोणी न बोली, शेवटी अंगठ्याचे पाणी प्याली. आता त्या अंगठ्यावरच पाणी पिले म्हणजे मला सांगायचं काय, बाळानं कितीही वाईट वागू द्या, अहो त्या आईचं प्रेत सुद्धा ही भावना जर ठेवत असेल तर त्याचं एकच कारण आहे मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. आणि त्याचा सांभाळ करण्याकरता ती काय करते, देह विसरी आपुला जवळी घेता क्षीण गेला. स्वतःचा देह ती विसरते बघा, स्वतःचा देह विसरून जाते त्या बाळाकरता. एवढंच नाही, अहो त्या बाळाला वाढवण्याकरता ती काही कमी कष्ट घेते. महाराज ते बाळ कसं खातंय हो, एक एक घास त्या बाळाला भरवते. आणि ते कसा भरवते हो, चतकोर चपातीचा एक घास करते आणि त्याच्या तोंडात नाही बे. नाही नाही, अहो ज्ञानोबाराय बोलतात एक घास विसा ठाई कीजे. एका छोट्या घासाचे वीस तुकडे छोटे छोटे करते आणि त्या बाळाला म्हणते, बाळा हा घे काऊचा, हा घे चिऊचा, हा घे माऊचा, हा घे मामाचा. आता तिकडचेच घास सगळे का असतात, आमचा का नसतो काय माहिती बघा. पण कसं का होईना तुम्ही त्या बाळाच्या पोटात चार घास घालता. ज्ञानोबाराय म्हणतायत आई ते करते. तुकोबाराय सांगतात दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते. अशी आई त्या बाळाला सांभाळते. आणि तुकोबाराय म्हणतायत तसं संत आमचे माता पिता आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्यासोबत त्याच पद्धतीने राहतो. कसे राहतो? अभंगाच्या शेवट.
जय जय विठोबा रखुमाई. गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. गोपाल कुमाई.